डायरेक्ट हमला केलाय त्यांनी माझ्यावर. हाय गाईज,
शांत वाटतंय तिकडल्यापेक्षा.
मी आलेली आहे आळंदीच्या घाटावर फिरायला. तूने अयो बघ, अरे थोडं मुंडकं घातलं ना पुढं, असं कर. ही डायरेक्ट हमलाच होत झाला माझ्या, पार इथं आलं ते. हे ही साप आहे का? नाही नाही, काहीतरी कागद आहे ना, सापासारखं दिसायला. झाला ना तुला पण हमला? मच्छर आणि
ओढण्या नाही पाहिजे. आता नाही, आता लांब आहे.
सापासारखं दिसाय, असं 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 करायला ते.
ते जे हलतंय तेवढंच दिसतंय ना मग लाईट त्याच्यावर पडतं.
बघ बाय, आता एवढ्या रात्रीचे कपडे धुयले ग बाई कोण तर.
असतील त्याचे कपडे.
एवढ्या रात्री
मग ते जे कामाला जातात ते पडायला येतात ते.
काय कामाला ते झोपाय. किती आलंय पाणी, एवढं सगळं बुजून बुजून जाईन आता. ह्याच्यात असतील ना साप.
कसे?
इथं पण लंडन ब्रिज केलाय त्यांनी. इतने दिवाने मेरे,
सगळीकडे वैष्णवी वैष्णवी आहे.
जिकडं बघावं तिकडं वैष्णवी हागवाने हागवाने, वैष्णवी हागवाने. अशी एक लेअर चालली बघ ना तिथे, तो टक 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 ते हाय काहीतरी ते दिसते का?
हम्म. हम्म. हा. एकदा आपण व्हिडिओ शूट केलेला गादीवाले,
हा, ते गादीवाले कुठे गेले की नसते ना आता.
त्यांना बी लक्षात नसेल आपण काय केलं ते इथं म्हणून.
जलपर्णी सगळे आली इकडं. मग काय हा
ते आपल्याकडे शूट झालंय पण ते कुठे गेलं काय माहित.
नाही, त्या मोबाईल मध्ये होतं माझ्या,
झाला असता ना युट्यूबला एक
विवोच्या मोबाईल मध्ये होतं, विवोच्या.
कंटेंट झाला असता.
तवाच काय आता कुठून आणू तोक ना ते
ह्याला बॅकअपला नाही का जीमेलला?
नाही, ते ठेवलं नव्हतं मी तवा, मला कळत नव्हतं. जलपर्णी वाहून चालली सगळी. मग अशी जे हो हो हो, इथं काहीतरी आहे, हो इथं गोल गोल केले त्यांनी आता. हो इथं
काय?
त्या दिवशी नव्हतं का असं फिरत उड्या मग गोल गोल.
भोवऱ्यासारखं.
हा बाया, इथं बी कुत्र. हे बघ मच्छर किती आहे. हो हो हो, ऐ शपथ.
इथं बघ, वर बघ.
हे बघ, हे बघ,
इथं.
वाव, बघ बघ.
वाव आहे मच्छर म्हणजे वाव आहे.
मच्छर म्हणजे वाव नाही, अख्खी रांग चालली वर मधमाशासारखी.
ती रांग आता आपल्या डोक्यावर येणार.
जिथं आपल्या डोक्यावरच आहे मच्छर आहे बघ बाई. आणि ती दिवा, त्यात दिवा कोण लावतोय रोज?
कशात?
त्याच्यात तुझ्या डोक्यावर पण आहे.
लाईट आहे ती, लाईट आहे ती.
आळंदी, आळंदीचा घाट, घाटावर बसलेलो आम्ही. असं मच्छर बिच्छर चावायले मस्तपैकी. इतने दीवाने मेरे. कसं आहे पाणी? ए वाजून कॅप्चर होत.
आवाज कट करायचा.
मी तेच करते, एडिट नाही करत मी, डायरेक्ट सोडून देते तसंच. ते बी एडिट नाही केलेलं मी, तसंच टाकून दिले. हे बघ मच्छरच मच्छर आहेत रे बाबा.
हम्म.
मलेरिया एवढे जर चावले तर रक्त आहे का अंगात माणसाच्या?
हम्म.
जलपर्णी चालली वाहून, किती फास्ट मध्ये चालले, म्हणजे पाणी सोडले वाटतं आहे ना.
हम्म.
पण भरलं असन का नदी धरण?
नाही, गरम नाही होत.
नाही. मग हे पाणी कुठले
पावसाचं पाणी वाहून आलेलं.
एवढं? बाई
पाऊस पडलाय म्हणून सांगतो तर एवढं एवढंच नाही, दोन तीन वेळा झालं.
हा, पण तरीही असे लोक झोपले तिकडं. ये हसी वादियाँ, ये खुला आसमां, आ गए हम कहाँ मेरे साजना, इन बहारों में दिल की कली खिल गई. टाळ मृदुंग वाज, मृदुंगच म्हणतात ना त्याला?
हम्म. गरीब काय गरीब लोक असतात ना डोक्याने, ते ढोल म्हणतात.
मला म्हणालास का ढोलकच म्हणतात त्याला? ग बस सटाप.
आहे का? मृदंग म्हणतात त्याला.
बर,
अभ्यासाशी संबंध आला नाही का?
तुझा आलाय ना, तुमच्या खानदानात तेच आहेत ना वाद्य.
माझे वडील हरिभक्त पारायण
होय होय होय, हरिभक्त पारायण होते.
महाराज होते.
कवा कवा होते
हा, तुला माहित नाही.
मला माहित नाही.
अहो तुम्ही देता त्यांना जाऊन एवढे वर्ष झाले, काय सांगू मी कधी होते.
किती वर्ष झाले?
त्यांना जाऊन 10 वर्ष झाले.
हा, आणि हरिभक्त पारायण कवा होते?
लहानपणापासून.
हा, कवा होते?
लहानपणापासून.
कोणाच्या, त्यांच्या का तुझ्या?
त्यांचं.
त्यांच्या.
नॉनव्हेज कधी खाल्लं नाही त्यांनी.
हा ना बाया, कोण बाई कपडे धुईली की टंग टंग टंग. आई मग मच्छरचा घोळका झाला माझ्या डोक्यावर. मग हमलाच केला नाही ना, हमला केला त्यांनी मला.
नाही, तुला काय नाही करत. नाही करत काय ते तुला. त्यांचं त्यांचे चाललं.